Hi सर्वांना शुभ सकाळ. कसे आहात माझ्या गोड मित्रमैत्रिणींनो? तर बरे आहात ना? आणखी एकदा माझ्या नवीन व्हिडिओवरती खूप मनापासून तुमचं स्वागत करत आहे. तर हा व्हिडिओ आहे रविवारचा आणि आरोहीच्या पप्पाला सुट्टी आहे. म्हणजे कसं बुधवारला राहते, कधी कधी जास्त काम राहिलं तर मग कधी कधी रविवारी पण राहते. तर आता बुधवारला तर सुट्टी नव्हती, तरी पण त्यांनी बुधवारला सुट्टी काढला होता. तर आज रविवार असल्यामुळे रविवारला पण सुट्टी आहे यांना. तर व्हिडिओ पूर्ण बघा शेवटपर्यंत. सकाळचा टाईम झालेला आहे, साडेसात पावणे आठ वाजलेलेच आहे आणि थोडं आज उशीरच उठलो झोपून. स्वयंपाक पाहायचा आहे. तर आरोही म्हणत होती, ते खूप दिवसापासून माझ्या मागे लागली होती की पोहे बनवून दे मम्मा म्हणून. तर आता आज रविवारच आहे म्हणली तर करून द्यावा हिला पोहे. तर मी आरोहीच्या पप्पाला म्हणली पोहे करू का, तर ते म्हणत होते नको करू, पण कसं आरोहीला आवडते तर मग करावंच लागले पोहे मला. तर मग तर मग आता मी करून घेते पोहे. आता पूर्ण हे शेंगदाणे तळून घेतली, तेलामध्ये टाकलेली आहे, तळून पण झालेले आहेत. बारीक चिरलेले कांदा, बारीक चिरलेले कोथिंबीर चिरलेली आहे, गोंडव्याचा पाला पण आहे आणि तीन चार मिरच्या चिरून घेतलेल्या आहे. तर याच्यामध्ये मोहरी टाकलेली आहे मी आणि मोहरीला पण छान तडतडू दिलेली आहे. आणि आता याच्यामध्ये मी टाकत आहे जिरा टाकली. आता याच्यामध्ये टाकणार आहे बारीक चिरलेले कांदे आणि गोंडव्याचा पाला.
का फिरताय? हम्म, फिरत आहे. गुड्डन ब्रश कर ना, गुड्डन ब्रश कर लवकर लवकर, तेव्हाच पोहे भेटल ना, तुला पोहेच नाही देत. नाही मी नाही घासून देत, आज मी कामात आहे ना, नाही तर भेटल नाही.
तर बघू शकता शेंगदाणे पण याच्यामध्ये टाकलेले आहे. आणि शेंगदाणे पण मिक्स करून घेते याच्यामध्ये. तर पोहे पण तयार झालेलेच आहे. तर आता कचरा आहे घरामध्ये, तर मी सकाळला तर झाडतेच झोपून उठल्यानंतर, तरी पण आता झाडून घेते. कचरा आहे तर झाडावंच लागते. नंतर चाय पण करायचं राहिलेलं आहे, पोहे तर झालेलेच आहे. आता पूर्ण आता इथून पूर्ण झाडून घेते मी, स्वच्छ असं करून घेते. आणि बाहेरची जे आहे ओटा तिथून पण झाडून घेते मी. आणि इथे आणलेलं आहे दुधाचं पॅकेट आरोहीच्या पप्पाने. तर ते काही जास्त फारसं असे चहा पित नाही, त्यांची कधी इच्छा झाली तेव्हाच ते दूध आणतात आणि चहा करायला लावतात मला. तर एका साईडला कढई ठेवली आहे मी पोह्याची, पोहे पण झालेले आहेत. आणि आता मी गंजामध्ये आता दूध दूध टाकून घेते, पूर्ण रिचून घेते आणि दुधाचे चहा कर. तर आता पूर्ण दूध याच्यामध्ये ओतून घेते मी. तर जीवनामध्ये कसं असते ना, जिवंतपणी माणसाची कदर नसते. जेव्हा मी नाही राहीन ना या जीवनामध्ये तेव्हा माझे व्हिडिओ व्हायरल होतील मला असं वाटते. कारण की जिवंतपणी तर कोणी पाहत नाही, मेल्या मेल्यावर तरी पाहतील की हे व्हिडिओ कशी बनवत होती म्हणून, आणि क्लिक करते माझ्या व्हिडिओला. तर बघू शकता इकडे पोहे पण झालेलेच आहे. आता नाश्त्याची पण तयारी करून घेते मी.
काय करताय तू? तोसले पाय मारताय. इकडे बघू शकता पोहे पण शिजलेले आहे आणि इथे मांडलेले आहे दूध गरम करण्यासाठी, म्हणजे चाय. उठ लवकर उठ, पाय घसर घुसर झाला. मी तर आणलाय मारायचं ना पाय.
तर इकडे पोहे पण करून झालेले आहेत. तर दूध गरम करायला मांडलेले आहे मी. तर दूध गरम होतपर्यंत मी ब्रश करून घेते. तर कसं मी ब्रश करायचीच होती, तर जर मला ब्रश झालं तर मला चहा पाहिजेलच, म्हणून मी अगोदर ब्रश केली नाही. नाहीतर ब्रश झाले माझे करून तर मला चाय पिऊ म्हणजे प्यायची इच्छा होते. तर इकडे आता चाय मांडते, साखर पण टाकून घेतली आहे, आता पत्ती पण टाकून घेते मी याच्यामध्ये. आणि साखरचा डब्बा पण खाली झाले, तर साखर पण याच्यामध्ये पूर्ण आता रिचवून घेते मी, जे पिशवीमध्ये होती ते. तर पत्ती पण टाकून घेते. आणि अद्रक आहे, तर अद्रक अद्रक शिवाय म्हणजे कसं चहाला चव वाटतच नाही, म्हणून मी अद्रक टाकते. तर मी नेहमीच टाकते, मला चहा हा करायचा राहिला तर अद्रक असं बारीक करून. आणि एक दोन इलायचीच्या होत्या, तर डब्यामध्ये इलायची पण टाकली चहामध्ये मी. तर इकडे बघू शकता चहाला पण मस्त अशी उकळी आलेली आहे. तर आता थोड्या वेळानंतर आम्ही नाश्ता पण करू. तर काकूच्या मुलीला पण सांगितलेले आहे नाश्ता करायला, तर ते राहिली आमच्यासोबत तर चांगलं वाटते म्हणून तिला नाश्त्याला सांगितलं आम्ही. तर बघू शकता इकडे नाश्ता पाणी सर्व झालेला आहे. लहान मुलांची आंघोळ पण झाल्यात, माझ्या माझी पण आंघोळ झाली, केस धुतले आज. आता मी स्वयंपाकाची तयारी करते. तर मग स्वयंपाकामध्ये काही मी भाजी बनवणार नाही आहे, कारण की आरेच्या पप्पाला कसं भूक आहेच नाही, कसं त्यांनी पोहे खाल्ले तर त्यांना भूक पण नाही आहे. तर भाजी रात्रीची आहे, आरण केली होती, आरण याचं क लाकुरीच्या भाजीचा बारीकवाला, म्हणजे आधी आपण कोरवा म्हणतो, बारीक करून वाढवतो आपण त्याला उन्हामध्ये, तर त्याचा कोरवा होता. तर रात्रीला मी आरण केली, तर तेच डबा भर आहे आरण, तर म्हणून काही मी भाजी बनवणार नाही आहे, म्हणून मी भातच केली. तर इकडे आता भांडे घासलेलेच होते सकाळचे, तर भांडे पण आता लावून घेते रॅकमध्ये. तर फक्त कपडे पण झालेले आहेत माझे आणि सर्व कामं झालेलेच आहे, फक्त जेवणच राहिलेलं आहे. तर मला पण भूक लागायचीच आहे, कारण की नाश्ता झालेलाच होता, तर भूक लागायचीच आहे. कसं आरोहीला भूक लागेल म्हणून मी भात मांडली लवकर, म्हणजे कामं झाले ना लवकरच भात मांडली मी. तर तिच्या काही केव्हा भूक लागेल तिच्या काही सांगता येत नाही, म्हणून मांडून घेते मी तांदूळ. तर मी इकडे चटणी बनवत आहे तिखटाची. जिरा टाकलेले याच्यामध्ये आणि लसणाच्या दोन तीन पाकळ्या टाकलेल्या बारीक चिरून आणि मीठ आणि तिखट टाकलेले आहे. तर हे तिखटाची चटणी आहे जळलेली. तर हे चटणी आरोहीच्या पप्पाला खूप आवडते, भातासोबत खाते ते, म्हणजे अगोदर खात होते, अगोदरपासूनच त्यांना सवय आहे की अशी चटणी खायची जळलेली तिखटाची. तर त्यांच्यासोबत मला पण सवय लागली अशी चटणी खायची, तर मला पण आवडते अशी चटणी. तर बघू शकता अशी आहे चटणी.
तिखटाची फक्त तिखट आणि मीठ राहते याच्यामध्ये आणि जिरा आणि लसणाच्या दोन तीन पाकळ्या. तर झालेली इकडे चटणी पण तयार आहे. आणि आरोहीचे पप्पा गेले आहेत इकडे बसस्टॉपवरती गेले आहेत, दोन तीन किलोमीटर बस स्टॉप आहे. त्यांनी ऑनलाईन सामान ऑर्डर केलेला होता. तर ऑनलाईनवाल्याची म्हणजे गाडी इकडे काही येत नाही, रस्ता खराब असल्यामुळे, म्हणून हे स्वतःच गेलेत आणण्यासाठी. तर बघू शकता रात्रीचा तुम्हाला सांगतच होती की आरण जास्त उरलेला आहे म्हणून डब्बा भर आहे म्हणून, म्हणून काही भाजी मी बनवलेली आहे नाही, कारण की यांना पण ते जास्त काही भूक नाही आहे.
रात्रीचा पण भाजी नाही बनवली.
तर मग होते म्हणले मला पण आणि त्यांना पण, जर त्यांनी जेवण जर केला तर होते त्यांना पण भाजी. आणि चटणी आहे तिखटाची, ते पण झालेलीच आहे करून, भात पण शिजलेलाच आहे. तर आता दुसरं पण आता काम करायचं राहिलेलं आहे.
आभाळ आलेलं आहे, कपडे झालेले आहेत.
बघू शकता आता थोडंफार अशी ऊन निघलेली आहे आणि राम आहे बाहेर. आणि आरोहीचे पप्पा ऑनलाईनवाला मग तुम्हाला सांगली होती ऑनलाईन सा ते सामान आणायला गेले होते, तर वापस पण आले आहेत. पाच दहा मिनटं झाले आले तर. तर तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा.
कधी करते मग?
तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.